हाय, मी भाग्यश्री, तुम्हा सर्वांचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आता जस्ट आम्ही ओंकारेश्वरून आलो होतं आणि यायला खूप लेट झालं होतं. एवढं ट्रॉफिक आहे का तर उद्या सोमवती अमावस्या आहे, त्याच्यामुळं नाही का लोक वगैरे भरपूर एक दिवस राहायला आलेले तर तर येताना आम्हाला चक्कर म्हणजे नाही का तीन साडेतीन तास तर ट्रॉफिकमध्येच गेले. मग यायला खूप उशीर झाला होता. तर मग ताईंच्या नणंदबाई शेजारीच राहतात इथं, त्यांनी आम्हाला जेवण करायला बोलवलं होतं. मग त्यांची पण इच्छा होती की मी ब्लॉग्स करावं म्हणून, तर मग मी शूट करायला आत्ता चालू केले. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जे जे आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. चला मग आपण त्यांच्या घरी जाऊ आता. चला मग आमचं आवरलंय वगैरे, इथे शेजारीच आहे. <laughs> मी तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ चालू ठेवते. या घरातून फक्त या घरात जायचंय, व्हिडिओ चालू. तर मी नाही, मला माहित नाही कोण आहे, ताई ओळख करून देईन सगळ्यांची. हे जेवण बनवले आणि ह्या ताईच्या ननंदबाई आहेत. <laughs> आम्हाला लय लेट झालं यायला. तुम्ही जेवलात? नाही.
हा, जेवले. माझा उपवास होता, सोडला उपवास.
हा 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 हम्म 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 भारी बनवलंय सगळं.
कुठे दादा? दादा उठवतो. दादा थकला दादा.
ह्याला झोप लागली. हा आरुष आहे, यांना सगळे ओळखतात.
नाही कटाळ्यात बिचारे.
हे
कटाळून गेले.
पाण्यात बी लय खेळाय.
दाजी इथं, ही आराध्या आणि दाजीचे दाजी.
दाजीचे दाजी.
आणि बघा मोबाईल खेळत बसली आहे तिथं. तर सगळ्यांनी जेवायला बसलेत आणि ही ताई आहे
हॅलो म्हण, हॅलो कर. आजीला फोन लाव.
पाणी आणा ये.
अनिशा.
अनिशा, पाणी आणा.
कुठं झोपायला?
आणि ही का उगाच उगाच जागत होती काय माहिती, झोपली होती तरी म्हणते.
आया, माझ्या उशाला हे बसून किती बिल्ले नव्हते हो, हॅ हॅ करीत.
वरती वरती बी तिचा तिथं बी झोपली, खाली येऊन बी आमच्यापाशी झोपली. म्हणते जागी होती बाकी.
काय खरं ह्यांचं?
खरं तर काय तुमचंच आहे सगळं.
मग मग काय
हे डाळ राहू दे, श्रीला घेते मी, त्यातच भात घे.
खाईल का श्री?
हा श्री डाळ भातच खाते,
नाही तर दूध.
नाही, दूध खाय नाही पोरगी ते.
दूध खाय नाही, तिथलं दूध वेगळं आहे ना, तिला त्या गाय पिवळं गायची सवय झाली ना.
पार ओव्हर दांगे पापा, इकडे या, इकडे या.
मुलगा बसत नाही आता, इकडे या.
आणि शाव काय आता बाहेर झाला.
त्यांच्या घरी आलं, त्या ताईच्या जाऊबाई येत आणि ती बघती ती इशित आहे आणि ते ह्या तिथं बसलेले आहेत ते ताईचे धीर येत,
ही पागल आहे. पुढे जाऊन दाखवा की.
ताईचे धीर येत. आणि हे त्यांचं घर आहे आणि हे दोघं इथे बसलेत
नीचे.
आणि तो गंपू आहे.
काय?
Look at a strike rate of one hundred seventy-eight thousand runs. Add to that four hundred thirty-five wickets.
हा.
Absolutely crazy, isn't it? What a player he's been for such a long period of time, particularly for this franchise. Yes, he's seven of fifty-eight balls.
ते माणसं म्हणते ना.
And it's time for Ruturaj Gaikwad to come back, because he will now come back as the visiting captain. Right, Ruturaj Gaikwad, how do you feel winning captain back home after two losses on the road?
लागन की.
A little bit nostalgia for me today, to be honest. Uh, remember my first fifty in I P L, uh, Ibai was there with me. We finished the match. Pretty much same situation, and uh, I felt with uh, this slightly I thought it, it was my role.
तुझ्या डोक.
मग आमचं जेवण वगैरे झालं, आम्ही घरी आले, नाही का, ताईच्या शेजारीच राहतात, मग इथनं इथं आलो. आणि श्रीची मस्ती काकासोबत चालूच आहे, ती मस्ती घालते. तर व्हिडिओचा आता एंड करते. तर चला मग बाय, गुड नाईट. तुमचा असंच प्रेम आणि सपोर्ट आणि आशीर्वाद नक्की राहू द्या.